आणि अशी शाळा होती, फक्त ते वर होतं असं आणि ग्राउंडला होती. मला आता सर्वात गावाकडे गेल्यावर वाईट दोन गोष्टीचं वाटतं की मला ओळखणारे पुढच्या पिढीतले लोक संपत आलेले असतात आणि मी ज्या शाळेत शिकलो दोन तीन त्या साऱ्या शाळा पाडून नवीन बांधलेल्या आहेत. तर पडलेलं पाहिलं ना ते व चांगलं नाही वाटत. तर मी एक शिक्षकाचाच मुलगा आहे, प्राथमिक शिक्षकच होते माझे वडील. त्यामुळं शिक्षकांचं काय काम आहे आणि त्यांना कसा आदर आहे, मी अधिकारी झाल्यानंतरही ते त्यांच्याकडे शिकलेले जे विद्यार्थी होते ते मला त्यांचा मुलगा म्हणूनच ओळखतात. त्यामुळं त्यांना जो मान आणि आदर असतो तो तुमच्या आत्ता लक्षात नाही येणार, पण तुम्ही जेव्हा कुठंतरी चांगल्या ठिकाणी जाल तेव्हा तुम्हाला कळेल की आपण कोणामुळे घडलेलो आहोत. त्यामुळं आता शिक्षकांनी सांगितलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष करणं किंवा हे आपल्या कामाच्या नाही किंवा त्यांना विरोध करणं असं हळूहळू वाटायला लागतं ना, का नाही? नाही ना? किंवा घरच्यांनी सांगितलेलं सर्वात माझ्यावर सर्वात माझ्यावर संस्कार आई वडील आणि शिक्षकांचेच झालेले आहेत. मी दहावीपर्यंतच्या शिक्षकांचा सर्वात लाडका विद्यार्थी होतो. मी एम एस सी केलेलं आहे फिजिक्समध्ये. मी एम एस सी केल्यावर माझ्या नोकरीसाठी प्रयत्नसुद्धा माझ्या शिक्षकांनीच केले की याला आपल्याच शाळेवर घ्या म्हणून, आपल्या कॉलेजवर घ्या म्हणून. म्हणजे असं मला प्रेम दिलेलं आहे. मी दहावीला तालुक्याच्या ठिकाणी शाळेत होतो, वडील त्यांच्या शाळेवर ग्रामीण भागात होते, फक्त नववी दहावीला होतो. तर मी परीक्षेच्या वेळेस आजारी असताना आजारी पडलो म्हणून वडील माझ्याकडे राहायला आले आणि आम्हाला दोघांची जेवणाची व्यवस्था आमच्या एका शिक्षकांनी केली त्यांच्या घरी, की तू बाहेर खाऊ नको आता पंधरा दिवस. म्हणजे असे शिक्षक लाभलेले आहेत आणि ते म्हणजे ते मरेपर्यंत आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला वगैरे वगैरे. दोन आता दोन वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. सर्वात माझे आदरणीय शिक्षक मोरे सर होते. म्हणजे ते दुसरं काही संबंध नव्हता आमचा, गुरु शिष्य सोडून किंवा समाजाचे किंवा नातेवाईक किंवा गावातले काही काही नाही, फक्त चांगले शिक्षक होते आणि ते आमच्या सर्व कुटुंबामध्ये ते आदरणीय होते आणि त्यांच्यामुळं आणि आमचे आईवडील पण शिक्षकाचं त्यांनी पूर्ण व्रत स्वीकारलेलं होतं, त्यामुळं आम्ही घडलेलो आहोत आणि त्यांना पाहिजे तसे आदर्श विद्यार्थीच राहिलो आहोत कायम.
दुसरा प्रश्न असा आहे की जिद्द, मेहनत, चिकाटी याशिवाय जीवनात यशस्वी होता येत नाही. या बाबतीत आपले आम्हा विद्यार्थ्यांना काय सांगणे असेल? पोलीस पदावर काम करीत असताना कोणती काळजी घ्यावी लागते? जनतेच्या संरक्षणाबाबत तत्पर तत्परता व जबाबदारी या बाबतीत काय सांगाल?
पहिलं माझ्या पहिल्या प्रश्नाचा परिचय करून द्यायचा राहिला होता मॅडमला, कारण आम्ही सध्या गणपतीमुळं किंवा आमच्या हद्दीत सारे सार्वजनिक कार्यक्रम असल्यामुळे एवढं बिझी असतो की ते स्वतः तयार करून द्यायला काही वेळ नाही भेटला. आणि स्वतः तयार करण्यासारखं असं विशेष काही नाही आहे, जे काम समोर येत गेलं ते आम्ही करत गेलो. तर माझं प्राथमिक शिक्षण माझं प्राथमिक शिक्षण एकदम छोट्या गावात, जिथं माझे वडीलच शिक्षक होते, त्याच गावात चौथीपर्यंत झालं. नंतर हायस्कूलचं आठवीपर्यंत शिक्षण शेवगाव तालुक्यात ढोरगाव नावाचं एक गाव आहे तिथं झालं. त्या शाळेतला मी सातवीची स्कॉलरशिप, तेव्हा सातवीला होती, आता आठवीला आहे ना स्कॉलरशिप, पाचवीला आणि आठवीला. त्या शाळेतला मी सातवीची स्कॉलरशिप घेणारा पहिला विद्यार्थी होतो. त्यामुळं मला ती एक कॉम्पिटिशनची स्पर्धा परीक्षेची आपोआप सवय लागली होती. त्याच सवयीतून मी म्हणजे मला वृत्तपत्र वाचण्याची सवय लागली होती. मी नववीपासून पेपर वाचतो. आता तुम्ही रोज पेपर वाचणारे किती मुलं आहेत? वृत्तपत्र वाचतं कोणी, असं कोणी आहे का?
अरे, पेपर वाचणारे, वर्तमानपत्र वाचता की नाही तुम्ही? हात वरती करा ना.
कोणा घरी घरी पेपर येतो असे किती आहेत? अच्छा, पण वाचत कोणीच नाही. हा, मला सर्वात सक्सेस करण्याचं एक ते एक माझी आवड जी होती तीच उपयोगी आली की मला नववीपासून मी जवळजवळ सर्व पेपर वाचायची सवय होती. मी म्हणजे मला नोकरी लागेपर्यंत कुठंतरी लायब्ररी शोधायचो आणि तिथं ते वाचायचो. आणि नोकरी लागल्यापासून मी हे सर्वची सर्व पेपर विकत घेत होतो. आता कोरोना येईपर्यंत. नंतर मोबाईलवर आता बातम्या यायला लागल्या, मग आता नाही पाहत. मग तुम्ही मोबाईलवर बातम्या पाहता का मग, का दुसरंच पाहता काय? मोबाईल रोज किती वेळ पाहता? सर्व सर्वजण मोबाईल पाहतात असे किती आहेत? सर्व पाहतात. त्याच्यात ब-, त्याच्यात न्यूज पाहता असं कोणी आहे? हा, म्हणजे तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल तर चिकाटीने काय करायचं असेल, ह्या सवयी बदलायला लागतील थोड्याशा. काय म्हणजे मोबाईलला वेळ द्या, आपण मोबाईलमधून काय घेणार ते पहा. माझं हायस्कूल नंतर माझं कॉलेज मी अकरावी ते एम एस सीपर्यंत मी अहमदनगरला होतो, अहमदनगर कॉलेजला. तिथं मी फिजिक्समध्ये एम एस सी केलं. आणि मी एम एस सी फर्स्ट इयरला असताना माझ्या ह्या सवयीमुळंच फक्त एम पी एस सीला स्पर्धा परीक्षेला जे लागतं.